नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी प्राप्त करण्याची सुवर्ण संधी आहे, कारण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या माध्यमातून क्लर्क या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या परीक्षेच्या अनुषंगानं आपल्याला जास्तीत जास्त चांगलं गायडन्स व्हावं यासाठी ignite academy च्या माध्यमातून एक रेकॉर्डेड बॅच सुद्धा आपण लॉन्च केलेली आहे. या बॅच बद्दलची माहिती तुम्हाला मी शेवटी देतोच, पण तत्पूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणची ही जाहिरात जी आहे नागपूर बेंच नागपूर, अर्थात एकूण जागा आहेत फोर्टी फाईव्ह, पदाचं नाव आहे क्लर्क. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्यानं माहिती जाणून घेणार आहोत ही जी परीक्षा होणार आहे क्लर्क या पदासाठी, या परीक्षेचा नेमका अभ्यासक्रम काय आहे आणि परीक्षा स्वरूप याचं कसं असणार आहे. या ठिकाणी बघा, आता हा आहे आपला अभ्यासक्रम. आता सगळ्यात आधी हे लक्षात घ्या की फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे सत्तावीस मे, हे मात्र विसरू नका. फॉर्म याचे सुरू झालेले आहेत, कुठलाही ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी हा फॉर्म भरू शकणार आहे. यासाठी नेमकी शैक्षणिक पात्रता काय लागते याच्यावरती सुद्धा आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्हिडिओ सुद्धा आपण एकदा बघून घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, आणि त्या व्हिडिओची लिंक देखील मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. बघा आता अभ्यासक्रम काय आहे, तर अभ्यासक्रम आपल्याला आधी हे लक्षात घ्या, मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, जनरल नॉलेज ज्याला आपण जी के जी एस म्हणतो ते आहे, या ठिकाणी जनरल इंटेलिजन्स म्हणजेच बुद्धिमापन चाचणी आहे, अर्थमॅटिक्स म्हणजेच या ठिकाणी गणित आहे आणि कम्प्युटर आहे. अशा पद्धतीनं आता नेमकं मराठीमध्ये काय आहे, इंग्लिशमध्ये काय आहे याची थोडक्यात माहिती आपण घेऊया. या ठिकाणी मराठीला ग्रामर आहे, construction of sentence and uses of words म्हणजेच ग्रामरमध्ये जे काही सर्वसाधारण अभ्यासक्रम असतो तो अभ्यासक्रम या ठिकाणी आहे मराठी व्याकरणाचा. दहा प्रश्न आहे दहा मार्कांसाठी. त्यानंतर इंग्रजी व्याकरणामध्ये स्पेलिंग आहे, ग्रामर आहे, कन्स्ट्रक्शन ऑफ सेंटेन्स आहे अँड युजेस ऑफ वर्ड्स आहे. म्हणजेच इंग्रजी व्याकरणामध्ये जे काही घटक अंतर्भूत असतात ते सर्वच घटक या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचे आहेत. वीस क्वेश्चन वीस मार्कांसाठी आहेत हे लक्षात घ्या. त्यानंतर जनरल नॉलेज ज्याला आपण जी के आणि जी एस असं म्हणतो, त्याच्यामध्ये बघा दहाच प्रश्न आहेत दहा मार्कांसाठी, पण यामध्ये आहे question on daily events and experience, work of eminent person in various field and on history and geography of India specially related to Maharashtra. मराठीमध्ये सांगतो, या ठिकाणी आपल्या डेलीच्या अनुभवावरती आधारित प्रश्न असणार आहे. त्याच पद्धतीनं समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींचं कार्य यावरती प्रश्न असणार आहेत. त्याच पद्धतीनं इतिहास आणि भूगोल यावरती प्रश्न असणार आहेत भारताच्या आणि स्पेशली महाराष्ट्राच्या. ठीक आहे, पुढे बघा जनरल इंटेलिजन्स यामध्ये तुम्हाला ज्याला आपण बुद्धिमापन चाचणी म्हणतो, या बुद्धिमापन चाचणीच्या अनुषंगाने तुम्हाला याच्यावरती प्रश्न असतील. त्यानंतर गणित, गणितामध्ये addition, subtraction, multiplication, division, average, percentage and decimal fraction etcetera. अर्थात मराठीमध्ये आपण ज्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, सरासरी, टक्केवारी आणि दशांश अपूर्णांक असं जे काही म्हणतो ते याच्यामध्ये हे टॉपिक आपल्याला असणार आहेत गणितामध्ये. त्यानंतर गणिताचे मग वीस प्रश्न आहेत वीस मार्कांसाठी, बुद्धिमापन चाचणीचे वीस प्रश्न वीस मार्कांसाठी. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो शेवटचा आहे कम्प्युटर. आता कम्प्युटरचे प्रश्न म्हणजे कम्प्युटरचं बेसिक नॉलेजशी रिलेटेड प्रश्न असतील दहा आणि त्यासाठी मार्क असणार आहेत दहा. किती मार्क झाले बघा, दहा वीस दहा वीस वीस आणि दहा म्हणजेच तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी आणि नव्वद. नव्वद प्रश्न आहेत नव्वद मार्कांसाठी. म्हणजे तुमची जी काही स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे, परीक्षा होणार आहे ती नव्वद प्रश्नांची आहे नव्वद मार्कांसाठी आणि हा पेपर सोडवायला तुम्हाला वेळ मिळणार आहे साठ मिनिटं, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढे बघा, आता याच्यामध्ये एक महत्वाची सूचना अशी आहे की मराठी व्याकरण जे आहे ते फक्त मराठीमध्ये असणार आहे, बाकी जे सगळे प्रश्न आहेत ते तुम्हाला इंग्लिशमध्ये विचारण्यात येतील, हे लक्षात घ्या. यानंतर लक्षात घ्या, मिनिमम पासिंग मार्क्स, गुणवत्ता यादीमध्ये नाव यावं असं वाटत असेल तर मिनिमम तुम्हाला फोर्टी फाईव्ह मार्क्स हे घ्यावेच लागणार आहेत. टायपिंग स्पीड टेस्ट ही सुद्धा असणार आहे, दहा मिनिट तुम्हाला त्यासाठी वेळ मिळणार आहे. किती मिनिटं? दहा मिनिटं टायपिंग स्पीड टेस्ट साठी. आणि हे सगळं झाल्यानंतर आता या टायपिंग स्पीडला तुम्हाला वीस मार्क आहेत, हे लक्षात घ्या. आणि शेवटचे चाळीस मार्क जे आहेत ते तुम्हाला असणार आहेत तोंडी परीक्षेसाठी. ठीक आहे, अशा पद्धतीनं नव्वद मार्कांची स्क्रीनिंग टेस्ट, दहा मार्क वीस मार्कांची टायपिंग टेस्ट म्हणजेच नव्वद आणि वीस एकशे दहा झाले आणि चाळीस मार्काची मुलाखत, म्हणजेच टोटल हा जो तुमची परीक्षा असणार आहे ही दीडशे मार्कांची परीक्षा असणार आहे, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीनं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धत जी आहे ती समजून घेतलेली आहे. या ठिकाणी बघा, eligible shortlisted candidates qualifying the screening test will be called for the typing test and candidates qualifying the typing test will be called for viva voce as per merit. या ठिकाणी सूचना दिलेली आहे. अगोदर तर शॉर्ट लिस्ट लागणार आहे, शॉर्ट लिस्ट मध्ये नाव आलेल्या उमेदवारांना स्क्रीनिंग टेस्ट म्हणजेच पेपरला बोलवण्यात जाईल. पेपर झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी टायपिंग टेस्टला बोलवलं जाईल आणि त्यानंतर मग तुम्हाला मुलाखतीला बोलवलं जाईल, अशी या ठिकाणी सूचना सांगण्यात आलेली आहे. अधिकृत आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला या ठिकाणी बघा Bombay high court dot N I C dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आलेली आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचंय. यासाठी तुम्हाला अधिकाधिक चांगलं मार्गदर्शन व्हावं या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून मुंबई हायकोर्ट भरती दोन हजार चोवीस ची नागपूर खंडपीठाची जी काही क्लर्कची पोस्ट आहे त्यासाठी ही बॅच आपण लॉन्च केलेली आहे. यामध्ये ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक आपल्याला जे युट्यूबवरती बघायला मिळतात त्या सर्व शिक्षकांनी खूप छान पद्धतीने हा सगळा Syllabus कव्हर केलेला आहे. बॅचची बे वैशिष्ट्य बघायची तर बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर कितीही वेळा बघण्याची मुभा आहे. ignite academy चे ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीने वेगवेगळ्या एक्झामचे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी तुम्हाला आजच हे ignite academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.